आणि त्या माणसाने आपल्या चॅनलवरचा फोटो, नाव सर्व डिलीट केलेला आणि त्याच्या नावाने चॅनल सुरू केलेला. त्याने आपल्या चॅनलचं नाव ठेवलेलं होतं ऑल यूट्यूब व्हिडिओ या नावाने चॅनल चालू केलेला होता. नमस्कार, सारिकाज रेसिपी अँड ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला कुठली रेसिपी नाही दाखवणार, आज मी आपल्या चॅनलबद्दल बोलणार आहे. कारण गेले दहा ते बारा दिवस झाले आपल्या चॅनलवर एकही व्हिडिओ आली नाही, कारण आपलं चॅनल एका माणसाने हॅक केलेला होता आणि त्या माणसाने आपल्या चॅनलवरचा फोटो, नाव सर्व डिलीट केलेला आणि त्याच्या नावाने चॅनल सुरू केलेला. त्याने आपल्या चॅनलचं नाव ठेवलेलं होतं ऑल यूट्यूब व्हिडिओ या नावाने चॅनल चालू केलेला होता आणि आपल्या व्हिडिओ त्या माणसाने सर्व डिलीट केलेले आहेत. लॉंग व्हिडिओ, एकही लॉंग व्हिडिओ त्याने ठेवलेला नाही. त्याच्यामुळं आपल्या यूट्यूबचे साडेसातशे तास वाया गेलेले आहेत, ते पूर्ण डिलीट झालेले आहेत वॉच टाईम. फक्त आता सहा हजार दहा सबस्क्रायबर राहिलेले आहेत आपल्या चॅनलवर. त्याच्यामुळे आता पुढे आपल्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करा, त्याच्यामुळे आपले तास आहेत ते वाढतील. ज्या माणसाने आपला चॅनल हॅक केलेला होता तो माणूस आपल्याकडून पैसे मागत होता आणि आपण पैसे नाही दिले म्हणून त्या माणसाने आपल्या चॅनलवरच्या सर्व व्हिडिओ डिलीट केलेले आहेत. आता एकही व्हिडिओ लॉंग राहिली नाही, सर्व शॉर्ट व्हिडिओ आहेत. त्यामुळे आपला वॉच टाईम पण सर्व गेलेला आहे. आपल्या चॅनलवर साडेसातशे तास वॉच टाईम होता, त्यातला आता पंचेचाळीस तास फक्त वॉच टाईम राहिलेला आहे. त्या माणसाने मनोज दे एक फेमस यूट्यूबर आहे, त्यांच्या नावाने मला स्कॅनर पाठवलेला आणि त्या स्कॅनरवर पैसे पाठवण्यास सांगितलेले. इथे तुम्ही मोबाईलमध्ये बघत असाल, दिसत असेल, त्यांनी दोन हजार रुपये मागितलेले. आम्ही त्याला पैसे न पाठवले म्हणून त्याने आमचे सर्व व्हिडिओ डिलीट केलेले आहेत. आई एकविरेच्या कृपेने आपल्याला आता आपलं चॅनल परत मिळालेलं आहे. याच्यात माझ्या भावाने पूर्ण प्रोसेस केली, त्याच्यामुळे मला माझं यूट्यूब चॅनल परत मिळालेलं आहे. आता आपल्या चॅनलवर सहा हजार दहा सबस्क्रायबर आहेत. आता पुढे आपण नव्याने सुरुवात करू आणि तुम्हा सर्वांच्या सपोर्टची गरज आहे, त्याच्यामुळे तुम्ही सर्व मला सपोर्ट करा, म्हणजे आपल्या वॉच टाईम पूर्ण कंप्लीट होईल. सबस्क्रायबर तर आपले कंप्लीट झालेले आहे. आपल्या व्हिडिओंना लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट तुम्ही करत राहा आणि असाच पुढे सपोर्ट आपल्या व्हिडिओंना असू द्या. धन्यवाद.